ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
काय रे, काय झालंय तुला? हम्म. काय झालंय?
काय नाही ग, शंतनूकडे ना बर्थडे पार्टी होती.
अरे हो, पण तू शिंकतोयस कशाला?
अगं ओली पार्टी होती ना.
काय म्हणालास?
अगं ओली पार्टी म्हणजे ही पार्टी नाही काय, ओली पार्टी म्हणजे डिस्को रेन पार्टी.
मग? हम्म, अरे देवा,
अगं म्हणजे काय माहितीये काय, हे बघ, शंतनूच्या गच्चीवर त्याने कृत्रिम पावसाची व्यवस्था केली होती आणि डीजे लावून आम्ही त्या गाण्यावर सॉलिड नाचलो माहितीये.
डीजे म्हणजे डोक्यात जाणारी गाणी.
ए ओके, काहीतरी बरोबर नको.
मग हम्म,
बरोबर बोललीस आई. दादा, ही गाणी ना तशीच असतात, मोठ्या आवाजात ध्वनी कर्कश करून लावली जातात. या पार्ट्या म्हणजे ना निव्वळ ध्वनी प्रदूषण असतं, कळलं ना?
बरोबर.
काय माहितीये का तुला, हा संगीताची काय जाण आहे तुला? अक्कल नाही काडीची नुसती.
दादा, तू माझी अक्कल काढू का मी तुला?
गप्पा बस चल.
हो
गप्पा बस तू.
माहित
हो हो, तिला नसेल संगीताची जाण, पण तुम्हाला काही पाण्याची किंमत आहे की नाही?
म्हणजे काय, पूर्ण पेमेंट करून आम्ही दोन टँकर मागवले होते माहितीये काय?
गुरुदेव, कानाखाली आवाज काढेल.
बोल माते, तेवढं नको बोलू माते.
ग बस, ह्याच्या पुढे बोलण्यात ना काही अर्थ नाही. मी आताच जाते निघून.
काय रे दादा, तुला कळत कसं नाही? आपण पाण्याची बचत केली पाहिजे, कळलं ना?
ए मला शिकू नको, मी बरोबर पाण्याची बचत करत असतो, पण ही मॉम मला करून देत नाही माहितीये काय?
तू आणि पाण्याची बचत कशी काय रे?
मग हे बघ, मी दिवस दिवसभर आंघोळ करत नाही ना, तर हीच माझ्या मागे हात धुवून लागते, आंघोळ कर आंघोळ.
हा शी, घाणेरडा.
कारण काय तुला सांगतो, घरातल्या सगळ्यांनी आठवड्यातून एकदा आंघोळ केली ना तर किती पाणी वाचेल माहिती का? कशी वाटली आयडिया?
Third class.
जा जा थर्ड क्लास जा मग तिकडे.
दादा, तू उगाच माझ्याशी भांडण ना, गप्पा बस चल, मला पण तुझ्याशी बोलायचं नाही.
ए जा चल, जा. नाटक करते, या घरात माझ्या आयडियांची काही कदरच नाही कोण.
तूच नाटक करतो. बरं आलं, असंच पाहिजे.
हे काय बाबा, आज लवकर निघाला
हो, आज मला एका उद्घाटन सोहळ्याला जायचं आहे.
तुम्ही? आणि उद्घाटन?
का, काय हरकत आहे?
नाही, हरकत काहीच नाही, पण तुम्ही लेखक नाही, फिल्म स्टार नाही, पॉप सिंगर नाही, आणि तरीही उद्घाटन म्हणजे?
अगं मी काय प्रपा आपला चीफ गेस्ट म्हणून जात नाही आहे.
मग?
त्या उद्घाटन सोहळ्याचं व्यवस्थापन माझ्यावर सोपवलं आहे.
ओ, मग प्रपा कोण आहे? प्रपा
हा कोणतरी पॉप सिंगर आहे, पॉप्युलर आहे, पॉप दिलेर आलू,
कोण? दिले रालू दे काय
वाव पॉप, काय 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 नाव म्हणाला तुम्ही?
दिलेर आलू,
तोच ना, सोने की लुंगी चांदी की पॅन्ट, तो अल्बम त्याचा होता ना, तोच ना?
असे काहीतरी कपडेपटातले शब्द होते गाण्यात.
कपडे पट नाही, पॉप अल्बम आहे, अल्बम. आई शपथ पॉप, मला घेऊन चला प्लीज, तो माझा देव आहे.
दे.
प्लीज प्लीज मला घेऊन चला प्लीज.
अरे काय
काय काय, तो माझा आयकॉन आहे, आयकॉन, माझा आयकॉन घ्या ना प्लीज प्लीज, असं करू नका प्लीज,
ए आयकॉन, ते तिकडे ऑफिसच्या कामासाठी चालले, तुझं काय काम आहे तिकडे? आयकॉन आहे म्हणून.
प्लीज मला घेऊन जा ना, मी त्याचा डाय हार्ट फॅन आहे.
काय वेळ आली आहे,
पॉप, तुझ्या पाया पडतो, पाया पडतो मी तुमच्या.
काय वेळ आली आहे या जनरेशनवर. आमच्याकडे आमचे आयकॉन कोण होते? आदर्श स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज, संत ज्ञा संत ज्ञानेश्वर.
नाही चांगलं आहे, चांगलं आहे, पण प्लीज मला घेऊन जा ना, घेऊन जा हो.
अहो जा त्याला घेऊन, निदान जरा वेळ घर तरी शांत राहील.
ए आई घेऊन जा काय?
मग
अगं बाबांना तिकडे काम आहे, ह्याला कोण सांभाळणार आहे तिकडे? उगीच काय तुझं.
पण पाप मी असं काही करणार नाही, माझ्या आयकॉनला बघणार आणि निश्चित पडणार कोपऱ्यात त्याचं गुणगान गा, सोने की लुंगी चांदी की पॅन्ट,
बरोबर आहे. शहाण्या मुलासारखं वागशील हो म्हणा.
हा दादा शिंकू नकोस तिकडे आणि तू.
जा घेऊन जा.
ए सोने की लुंगी चांदी की पॅन्ट, दिलेर आलू भेटणार ढँट ढँट.
ऑल the best बाबा.
खरंच मला शुभेच्छांची गरज आहे.
हम्म
येतो मी.
हो
हो.
दादा पण ना कधी कधी ओव्हर ऍक्टिंग करतो.
अगं त्याच्या सगळ्याच गोष्टी ओव्हर असतात, डोक्याला ताप आहे नुसता.
भाईसाहेब, भाईसाहेब,
तो बघ हिवताप आला बघ. बोला.
जल्ला मी जरा शिवाजी मंदिरला फेरी मारून येतो.
काय रे, नाटक बिटक बघायला चाललायस की काय?
जल्ला एवढा येईल कुठे आपल्याला?
मग काय पडदा ओढायला चाललाय
असा इन्शुलन्स नाही करायचा संजूताई आपला.
ओ साहेब, घरातली कामं केलीत का सगळी?
जल्ला आज आपण लिव घेतला नाही ना.
आ
का रे बाबा, आज काय राष्ट्रीय सण बिण आहे की काय?
आज आपला अखिल भारतीय मराठी गरगडी परिषदेचा कार्यक्रम आहे.
ओ
आणि मग त्या कार्यक्रमात तुझा काय सत्कार होणार आहे?
नाही, माझा भाषण आहे.
हा, कुठल्या विषयावर?
कामाची टालाटाल न करणे आणि भांडा कसा धुलवायचा त्या मुडद्यांवर.
काय?
जला आपला ते मुंज मुंज्या
तुला मुद्द्यांवर म्हणायचंय का?
हा आताच ताच ता
काय रे, अजून भांडी धुतायत नाहीत तुमच्या संस्थेतल्या लोकांना?
जला आपली माणसं आहेत ना भांडी धुलण्यामध्ये एकदम एक्सपर्ट आहेत, एक्सपर्ट.
हा
हो
मग
हा हा जला मी त्यांना आज सांगणार आहे की पाण्याचा येस न करता भांडा कसा धुवायचा ते.
वा
वा वा वा, खूप छान.
हा
अरे तुझ्यासारखाच जर प्रत्येकाने पाण्याचा अपव्यय टाळला ना तर सर्वांना गरजेपुरतं पाणी मिळेल.
अरे आपल्या महाराष्ट्रात असे अनेक जिल्हे आहेत जिथे स्वयंपाकासाठी तर राहू दे, साधं पिण्यासाठीही पाणी मिळत नाही.
खरंय तुझं म्हणणं संजू. अगं आज आपल्या देशातला शेतकरी सुद्धा पुरेसं पाणी मिळत नाही म्हणून व्यवस्थित शेती करू शकत नाही. म्हणूनच सगळ्यांना पाण्याची किंमत कळली पाहिजे.
हम्म, बरोबर, एकदम बरोबर बोलला तुम्ही. हा बघा आता असा जातो आणि भाषण झाडतो हा.
अरे तिकडे
हा तिकडे
त्याला इकडं नाही, भांडी त्याला आतमध्ये जायचा सवय झाला ना.
नीट झाड रे.
ध्यानच आहे पण.
नाही तर काय, दादाच्या संगतीत राहून झालं, बाकी काही नाही.
हम्म. लोक लेक्चर देतात आणि हा लेक्चर झाडायला चाललाय.
हाडाचा नोकर आहे तो, म्हणून घर जसं झाडतो ना तसं लेक्चर पण झाडायला गेलाय.
सेवक, ए सेवक, अरे गधडा कुठे?
आई आई अहो काय झालं?
आजी आजी काय झालं भडकायला?
काय काय?
सेवक बाहेर गेलाय घरगडी परिषदेत भाषण करायला.
हो, आणि तिथे पाणी वाचवणे या विषयावर भाषण देणार आहे तू.
हा
कर्म मेल्याचं. अगं बाथरूम मधला न तसाच ठेवून गेलाय तो, पाणी पाणी झालंय सगळीकडे.
हा काय सांगताय तुम्ही? थांब बघून येते मी.
काय आजीबाई कुठे दौरा?
दत्त मंदिरात जाऊन येते.
कशाला दत्ताला त्रास उगाचच तू.
हा
नाही म्हणजे बस बस जातेस ना सकाळी, म्हणून मी म्हंटल बस बस.
अगं आज आमची खास मीटिंग आहे.
हम्म
आम्ही वरिष्ठ नागरिकांनी मिळून प्रदूषण विरोधात ठराव करायचं ठरवलंय.
काय गाजी, कशाला फुकटच्या उठाठेवी करत बसता तुम्ही?
हा काय
तुम्हाला पण म्हणजे तुला त्रास होऊ नये म्हणून मी म्हंटल, बाकी काही नाही.
कसला आलाय का त्रास? प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे ते. आता आपल्या सोसायटीतच बघ, लोक कचरा घरच्या कचऱ्याच्या डब्यात न टाकता खिडकीतून बाहेर भिरकवतात.
हम्म
हा अगं हे शहर, आजूबाजूचा परिसर आपलं घरच आहे की.
बरोबर आहे तुझं. या कचऱ्यामुळेच ना रोगराई वाढते आजी.
म्हणूनच म्हणून या लोकांना समज द्यायचं ठरवलंय.
समज देणारच की मार
अगं शहाण्याला शब्दाचा मार आणि मूर्खाला
लाठीचा. आजीबाई भलतच तीव्र दिसतंय तुमचं आंदोलन.
काय रे नितीन?
आजी, कुणीतरी कचरा टाकला माझ्या डोक्यावर तुमच्या घरातून.
अरे हो रे, मगाशी मीच चिवडा खाऊन खाली टाकला.
हा
कशाला दुसऱ्याला त्रास, तुमच्याच घरात टाका ना.
ए चल, चल, चल.
आजी आजी अगं
माझ्या
आजी पण ना कठीण आहे बाप रे.
आजो
हो. अरे कुठे गेला होतास?
अगं माझा एक बॉस आहे, त्याच्या लांबच्या मेहुण्यानी पेट्रोल पंप टाकलाय. त्या पेट्रोल पंपाचं उद्घाटन होतं.
याला कशाला घेऊन गेला होतास?
अगं त्या पंपाचं उद्घाटन एक पॉप सिंगर करणार होता, अतिशय पॉप्युलर सिंगर. काय रे नाव त्याचं?
दिलेर आलू.
हा, दिलेर आलू.
त्यात काय विशेष आहे?
घ्या.
विशेष? अगं मी फॅन आहे त्यांचा.
मी गेलो ना तर मी त्यांच्या पायातच पडलो,
आ?
हो,
म्हणजे पाया पडलो, डायरेक्ट ते खाली पडले.
हा? हा?
मग
म्हणजे हा त्यांच्या पायात पडला, त्याबरोबर दिलेर आलू खाली पडले.
अरे देवा,
हो काय करणार, मी त्यांना बघितलं असं ना प्रभावित झालो, मला काही सुचलंच नाही ग.
म्हणून खाली खाली पाडलंस?
म्हणजे स्वतः पडला तो पडला, सोबत वेटरलाही खाली पडलं.
हा. अरे देवा, आणि तू?
माझा फक्त चेहरा खाली पडला.
हा,
हो,
पण समारंभ तर नीट पार पडला ना?
समारंभ पार पडला.
अरे सॉलिड, तुला सांगतो आजो, ह्या पॉपना ना स्वागताचं भाषण करायला सांगितलं होतं आणि आपल्या पॉपनी इंधन बचतीवर इंधनाचे त्यांचे असे योग्य विचार ना असे काय प्रकट केलं ना, तो दिलेर आलू यांचा फॅन झाला ग.
हं. अरे वा, म्हणजे तिथे सदा हिरो ठरला तर,
Yes, my father is real hero. अरे घरात एवढा मोठा हिरो असताना मी उगाच याच्या त्याच्या पाया पडत होतो.
आणि दुसऱ्यांना पाडतोस.
हम्म लगेच बोलली लगेच.
अरे त्यात कसला आला हिरो? आई तुला सांगतो, प्रत्येकाने आपली जबाबदारी पार पाडली ना तर प्रत्येक माणूस हिरो बनू शकतो.
मी सुद्धा पॉप.
अगदी तू सुद्धा. आपल्या देशातल्या प्रत्येक नागरिकानं सामाजिक भान जर ठेवलं ना, आणि त्यासाठी विशेष काही करायचं नाही, छोट्या छोट्या गोष्टी, पाण्याचा अपव्यय टाळायचा, इंधनाची बचत करायची, भोवतालचा परिसर स्वच्छ ठेवायचा, लाच लुचपतीला आळा घालायचा, बस प्रत्येकजण हिरो बनू शकतो.
बरोबर बरोबर बोललास. हे नियम जर सगळ्यांनी पाळले ना तर आपला देश खरंच सुजलाम सुफलाम होईल.
<laughs>
तो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.